नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजपर्यंत तुम्ही डाळ बऱ्याचदा केली असेल, पण या पद्धतीने डाळ कधीच केली नसेल. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ही धुतलेली डाळ यामध्ये पुन्हा एकदा पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला एक अर्धा चमचा साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आता तूप घातल्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर अशी हळद घालून घ्यायची आहे आणि एका चमच्याने इथे आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला ही डाळ कुकरला शिजवून घ्यायची आहे. कुकरला इथे आपल्याला 2च शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. तर कुकरला 2 शिट्टी दिल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची डाळ इथे शिजून तयार झालेली आहे. ही डाळ आपल्याला फार जास्त अशी शिजवून घ्यायची नाही. त्यानंतर इथे मी एका साईडला गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा जिरे यामध्ये आपल्याला घालायचे आहेत. आता जिरे आणि मोहरी छान असं तडतडून द्यायचं आहे. जिरे आणि मोहरी छान असं तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा ठेचून घेतलेल्या यामध्ये घालायच्या आहेत. आता इथे आपण हा लसूणसुद्धा तुपामध्ये छान असा परतून घेणार आहोत. त्यानंतर एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आपल्याला यामध्ये टाकायचा आहे आणि हा टोमॅटोसुद्धा इथे आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता टोमॅटो थोडासा परतून घेतल्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला एक छान अशी वाफ येऊन द्यायची आहे, जेणेकरून टोमॅटो थोडासा मऊ आणि थोडासा शिजला जाईल. आता एक वाफ आल्यानंतर पाहू शकता टोमॅटो इथे छान असा मऊ झालेला आहे. आपण हे थोडंसं मिक्स करून घेणार आहोत. आता यानंतर यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही थोडासा जास्त कांदा लसूण मसाला घातला तरीही चालेल. इथे मी 1.5 ते 2 चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा धणे पावडर घालायची आहे आणि एक अर्धा चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता आपण हे छान असं परतून घेणार आहोत. एक 2 मिनिटांपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा वरून पाण्याचा वापर यामध्ये करायचा नाही. आता ही संपूर्ण डाळ यामध्ये आपण घालून घेतलेली आहे. यावरती आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि चवीपुरते मीठ इथे आपण यामध्ये घालणार आहोत. मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स केल्यानंतर त्याच कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. तर एक 5 ते 6 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही मस्त अशी झणझणीत डाळ फ्राय इथे आपली ही तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने ही झणझणीत डाळ फ्राय नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.